विवाह हे दोन्ही परिवारांमधील संबंध बांधण्याचा एक महत्त्वाचा प्रक्रिया आहे. विवाह सोडवण्याचे निर्णय घेणे अत्यंत कठीण असतं. दोघांमध्ये विवाह समजुतीने आणि सहमतीने होतात. विवाहाच्या आयोजनात संस्कृतीची महत्त्वाची भूमिका असते. दोघांनी विवाहाच्या दृष्टीने समानता आणि समजुतीला महत्त्व देतात. विवाह सोडवला तर दोघांना आणि त्यांच्या परिवाराला दुःख आणि संकट होतं. विवाहाच्या नियमांमध्ये स्त्रीचा आणि पुरुषाचा समान दर्जा होणे आवश्यक आहे. विवाहाच्या समारंभाच्या कार्यक्रमात विविध संस्कृतीची धारणा केली जाते. जोडणीतील समाजातील मौल्ये आणि संस्कृती विचारली जातात. विवाहानंतर दोघांना एकमेकांच्या समर्थनाची गरज आहे. विवाहानंतर आपल्या सामाजिक आणि पारंपरिक दायित्वांची जबाबदारी वाढते. विवाहाची सुरुवात सामाजिक आणि सुस्थितीसाठी महत्त्वपूर्ण आहे. सहजीवन आणि भविष्यातील योजना विचारली जाते विवाहाच्या कार्यक्रमात. विवाहाच्या नियमांमध्ये धर्म, संस्कृती आणि नीतीचे पालन केले जाते. विवाहाच्या नियमांच्या दृष्टीने काही अंतर धर्मानुसार असू शकतात. विवाह एक सामाजिक समारंभ असतो, ज्यामध्ये आनंद, मानाचा व समानतेचा मूळ आहे. विवाहानंतर दोघांना विचारण्यात येणारे आरोग्य, आर्थिक व पार्टीचे कार्य आहेत. विवाह समाजातील एक संघर्षातील वर्णन देतो, ज्यामध्ये स्त्री पुरुषांची समानता साध्य होते. विवाहानंतर दोघांचा सामाजिक आणि परिवारातील कामात मदत करण्याची इच्छा असते. विवाह निर्णय करण्याची प्रक्रिया विचारली जाते संस्कृती, पारंपरिकता आणि धर्मानुसार. विवाह एक दोन्ही परिवारांमध्ये नवीन संबंध बांधण्याची संधी देतो. विवाहाच्या संद समारंभात विविध सांस्कृतिक क्रियाकलाप आयोजित केले जातात. विवाह हे जीवनाचं एक महत्त्वाचा प्रसंग आहे, ज्यामध्ये विशेषतः दोघांच्या विश्वासाची आणि समर्थनाची गरज आहे. विवाहाच्या प्रक्रियेत संस्कृती, धर्म आणि आधुनिकतेच्या मिश्रणाची असलेली धारणा वाढते. विवाहानंतर दोघांना विविध सामाजिक आणि कार्यक्षेत्रात मित्रता आणि सामर्थ्य वाढते. विवाह दोघांच्या जीवनात नवीन संदर्भ आणि सांस्कृतिक अनुभवांची सृष्टी करतो. विवाहाच्या प्रक्रियेत संस्कृतीचे आणि पारंपरिक विचारधारा वापरले जातात, ज्यामुळे एक आदर्श समाज निर्माण होतो. विवाहानंतर वृद्ध परिवारांच्या जबाबदाऱ्यात सामील होण्याची महत्त्वाची भूमिका असते. विवाह एक समाजाच्या स्थापनेत सामाजिक सुधारणा आणि सामाजिक सुधारणेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे.